नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी Badal Mhatre तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज पुन्हा एकदा उरण द्रोणागिरी गड चढत आहे. स्क्रीनवर दिसणाऱ्या फलकात किल्ल्याची माहिती दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून संपूर्ण माहिती वाचू शकता. खरं तर यावेळी माझ्या मुलांनी हट्ट धरला होता की पप्पा डोंगरावर चढा. त्याच्या हट्टाखातीर मी रविवारी सकाळी नऊच्या सुमारास किल्ला चढायला सुरुवात केली. या गडाची चढाई सोपी आहे
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
आणि जंगल असल्याकारणाने तुम्ही कोणत्याही ऋतूत या, गडावर सावली असतेच, त्यामुळे उन्हाची फारशी झळ लागत नाही.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा,
काही ओळखीची मित्रमंडळी भेटले.
प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी,
एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची.
ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
माझा मुलगा न थांबता सतत चालत होता. मला त्याचं आश्चर्य वाटत होतं. सुमारे तासाभरात आम्ही गडावर पोचलो होतो.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
रविवार असल्याने गडावर गर्दी जास्त होती.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
मग दिसणाऱ्या भगव्या ध्वजाकडे आम्ही चालत राहिलो.
महाराष्ट्रभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
या पॉईंटवरून उरण शहर अगदी नयनरम्य दिसत होतं आणि डोक्यावर फडकणारा भगवा ध्वज डौलाने फडकत होता. त्यानंतर पुढचा पॉईंट गणेश मूर्तीकडे आम्ही वळलो.
राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा,
प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी.
एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची. योद्ध्यांची अनवीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची.
प्राचीन मूर्ती आहे.
ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची.
बाप्पाला नमस्कार केला आणि मग वेताळ देवाची वाट धरली.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी आमची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची.
वेताल देवालाही नतमस्तक झालो आणि मग पुढच्या पॉईंटकडे जो पाण्याचा हौद आहे त्याकडे आम्ही चालायला लागलो. हौदाचं वैशिष्ट्य म्हणजे जे हौदाच्या मध्ये भिंत आहे त्याच्या एका साईडचं पाणी गरम राहतो आणि एका साईडचं पाणी थंड राहतो. या हौदाला बहीण भावाचा हौद असे म्हणतात.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
त्याच्या थोडेच पुढे गेल्यावर एक पाण्याची छोटीशी टाकी आहे दगडात कोरलेली. ही टाकी बघितली आणि आम्ही परतीचा रस्ता धरला.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी.